नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. विषय: बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्यात अवैध वाळू माफियांना तहसीलदारांद्वारे मिळणाऱ्या मूक सहकार्यामुळे नदीपात्रात वाळू उपसा प्रचंड वेगानं सुरू आहे. नदीत ट्रॅक्टर आणि यंत्रणा उघडपणे चालवली जात असताना महसूल प्रशासनाचे अधिकारी मात्र हप्ते खाऊन हाताची घडी घालून बसल्याचे आरोप आहेत. रिपोर्टची सविस्तर माहिती. नांदुरा तालुक्यातील बेलाड परिसरात वाळू उपसा दिवसाढवळ्या सुरू असून वाळू माफियांना प्रशासनाकडून खुली मुभा दिली जात असल्याचा आरोप स्थानिकांकडून होत आहे. हजारो ब्रास वाळू ट्रॅक्टरच्या साहाय्यानं नदीतून उपसली जात आहे आणि या सर्व प्रकारात तहसीलदार स्वतः भागीदार असल्याची गंभीर चर्चा आहे. वाळू माफियांना खुला वरदहस्त. महसूल प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी या अवैध धंद्यावर नजर ठेवायची सोडून या माफियांकडून हप्ते घेऊन त्यांना संरक्षण देत असल्याचा गंभीर आरोप केला जात आहे. तहसीलदारांची भूमिकाही संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे, कारण अवैध वाळू उपसाचं पारदर्शक चित्र उघडपणे दिसतं आहे. स्थानिकांचा आक्रोश. नदी आणि परिसराच्या पर्यावरणावर गंभीर परिणाम होत असून स्थानिक नागरिकांचा आक्रोश उफाळून आला आहे. प्रशासनाकडून केवळ हप्तेखोरी सुरू असल्यामुळे जलसंपदा आणि परिसराचा ऱ्हास होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. नांदुरा महसूल प्रशासनावर गंभीर प्रश्नचिन्ह. हा मुद्दा केवळ भ्रष्टाचाराचा नसून पर्यावरणीय संकटाचा आहे. महसूल प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये नाराजी आहे आणि या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.